हल्ली सगळ्यांनाच बरेच मित्रमैत्रिणी असतात, पतीलाही मित्रमैत्रिणी असतात, पत्नीलाही मित्रमैत्रिणी असतात आणि लग्नानंतरही ते असतातच. असं होत नाही की त्यांच्याबरोबर कट ऑफ झालंय नातं.
असतं.
आणि मग लग्नानंतर जेव्हा पती आपल्या मैत्रिणींशी बोलतो किंवा पत्नी मित्रांशी बोलते, मग ते एकमेकांना इन्सिक्युरिटी वाटते. तर कुठेतरी विश्वासाचीच कमी आहे या ह्याच्यामध्ये.
हो. ह्यामध्ये कसं आहे ना, आता पती पत्नी सोबत राहत असतात, मग हळूहळू त्यांच्याविषयी एकमेकांना माहीत असतात.
हम्म. हम्म.
मग असं वाटतं आता एकमेकांशी काय बोलायचं ना.
हम्म.
मग घरी एखाद्या वेळेस एखादी मैत्रीण येते, मग असू शकतं ती पत्नीची पण मैत्रीण असू शकते, पण आज पती तिच्यावर अर्धा तास बोलतोय, तर तिथे सुद्धा संशय सुरू होतो, हे तर माझ्याशी इतकं छान बोलत नाही आणि तिच्याशी एवढा वेळ काय बोलतात ते.
हम्म. हम्म. हो. कदाचित त्या पतीच्या मनात असं काही चुकीचं नसेलही, तो अगदी एक मैत्रीण म्हणून तिच्याशी बोलत असेल, पण तरी तो संशय निर्माण होतो.
हो, म्हणजे तिथे तुम्ही बघता ते ना वेगळ्या नजरेने किंवा एक दृष्टिकोन तुमचा वेगळा आहे.
हो. हम्म. हम्म.
ती तुमची मैत्रीण असेल किंवा पतीची मैत्रीण असेल किंवा मित्र असेल, ते कितीतरी वर्षातनं किंवा दिवसानंतर भेटलेत आणि बहुतेक ते जे बोलत आहे ना ते तुमच्या दोघांमध्ये बोलून झालेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
कारण आपण एखादी गोष्ट जर दुसऱ्या वेळेस जरी सांगायला लागलो तर माहिती ना ते किती वेळेस सांगणार तेच, त्या व्यक्तीसाठी ते सगळं नवीन आहे ना, त्यामुळे तिथे ते अर्धा तास एक तास बोलायला त्यांना काहीच प्रॉब्लेम नाही.
हम्म. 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 हम्म.
तेच परत तुम्ही ऐकायला बसलात किंवा बोलायला लागलात, हो मला माहिती, तुम्हाला इंटरेस्ट नाही राहणार त्यामध्ये.
हम्म.
तर हे असं सुद्धा होत असतं की विषय हा तुम्हाला माहीत असतो पण त्या समोरच्या व्यक्तीला माहीत नसतो. आणि कधी कधी असं होतं, जर पती समोरच्या व्यक्तीला सांगायला लागला किंवा पत्नी सांगायला लागली तर काय तू तेच तेच बोलते असंही होत असतं.
हम्म.
त्यामुळे त्या गोष्टीला तुम्ही जास्त प्राधान्य न देता तिथलं नातं, त्या दोघांचं नातं कसं आहे हे तुम्ही जाणून घ्या.
घेऊया उंच भरारी.